ओम साईराम. नमस्कार सर्वांना. टीव्हीचा आवाज येतोय घरात. आज वार आहे सोमवार. दुपारचे ना 1 वाजत आलाय. मुलांचे जेवण चाललेत. TV पाहत असल्याशिवाय जेवण जात नाही त्यांना. समोर TV चालू लागतो, नाही तर मोबाईल तरी चालू लागतो, तसं जेवण करत नाही. आता मानवी पाहती मोबाईल पाहत जेवण करते आणि विराज TV पाहत जेवण करतोय. एकाच वेळीच दोघं एकच प्रोग्राम पाहत नाही, वेगवेगळा लागतो, नाही तर भांडणं होतात आमच्या इथं. ऊन खूप झालंय, पाहू शकता. गरम पण खूप होतंय, खूप ऊन आहे. आज जाणार आहे बाहेर, मामाच्या गावाला जाणार आहे मी. साहेब नाही येऊ राहिले, साहेब आणि विराज घरीच आहेत. मी आणि मानू जाणार आहे मामाच्या गावाला. चला, पुन्हा एकदा आता मामाच्या गावाला चालले. एक दिवस मुक्कामी फक्त, उद्या सकाळी लगेच येणार, कारण उद्या पण कार्यक्रम आहे इकडं आमच्या बेलापूरला. आमच्या चुलत्यान त्यांची कंदुरी आहे, म्हणजे जाऊबाईंच्या आईन त्यांची, आमच्या भाऊबंधांची मम्मीन त्यांच्या कंदुरी आहे. मग तिकडं पण जायचं आहे, त्यामुळे उद्या सकाळी लवकर येणार. आज आहे घोडेगावची जत्रा, त्यामुळं मामाने बोलवलं आहे जत्रेला, तिकडं जायचं आहे. मानून मीच जाणार आहे दोघीजणी. विराज थांबतोय घरी. घरात नुसता आवाज चाललाय. चला, साहेब गेले ड्युटीवर. घ्या, जेवण करून घ्या आधी. इकडं बा असं आला योगेश. मस्त काय वडे आणले का? भजे, भजे आणलेत त्यांनी. आता आम्ही दोघं जेवण करणार. मुलांचं जेवण झालंय. जेवायचंय ना तुला लले? मम्मीने डबा पाठवलाय मस्त. मी आज आहे ना मटकी बनवली होती. आता मुलांचे ताट, मटकी भाजी, दोघांचे दोन ताट. सगळे ताट तसेच आहेत, जेवले नाही आहे दोघं पण. आता जेवण करू आम्ही चौघं पण. चला, डबा ओपन करते मी, काय काय दाखवते. आईने पाठवलेला डब्बा म्हणून तो का काय 42 का 43 असन भाऊ. अरे, ग्लास पडला आपला. हा हा, याच्यात काय आहे? काय आहे? मस्त झुणका, झुणका आहे हा, बेसनचा झुणका, साबुदाणा खिचडी, चिक, दोन डबे भरून चिक, माझं फेवरेट. चला, आता जेवण करून घेऊ आम्ही. या तुम्ही जण सर्वजण जेवण करायला. चला, निघाले आमच्या मामाच्या गावाला. योगेश पण आहे, मानवी पण आहेत. मग माझ्या मामाचं गाव. विराज नाही येते, विराज घरीच थांबतो. विराज, लक्ष द्यायचं घराकडं. साहेब येतील आता थोड्याच वेळात, पप्पा येतील बाहेर. कुलूप लावतात जातात बाहेर. हां, घराला कुलूप लावून जायचं बरं का. चला बाहेर. चला, निघलो. उद्या सकाळी येणार. आता आहे ना 6 वाजत आले, 5:45 वाजले. पाहिलं का काय म्हणतो? Bye bye John Julie.
Bye bye.
Bye.
मानून मी चालले. उलटी नाही केली. ए चल मानू बाई, चला. काय मग चांगलं दिसत त्याला, काय चांगलं दिसते. फॅक्टरीवर आले माहेरी. नवरदेव नटायचा अजून आमचा. चल लाल्या, 6 वाजले. आमची सृष्टी झोका खेळती. सृष्टी हाय कर तिथून, हाय कर ना. आय पिलो, हाय कर ना. हा नाही येत हाय करता. लल्या, त्या मावशी काय मागत्या पाय. कोणती बॅट? हे पाय, जत्रा आहे इथं. राहुरीची जत्रा. आज जत्रा आहे ना खंडोबाची. हे बघ इकडं सगळे रस्त्यावरच आहे जसं. पाळणे लय मोठे आलेले. लय मोठे आहेत.
पाण्याला जबरी जबरी.
वर जातो, खाली येतं ना.
डेंजर हा.
चला, आलोय आम्ही घोडेगावमध्ये. आता इथं आहे ना ज्यूस घेणार. मम्मी बसने आलेली इकडं. मानूला ज्यूस घ्यायचा, त्यामुळं थांबले इथं स्टँडवर. घोडेगावच्या स्टँडवर थांबलो आम्ही ज्यूस घेण्यासाठी, कारण की मानूला ज्यूस घ्यायचा आहे. आता घरी जाऊच, ज्यूस घेतो मग घरी जातो. दर मानव घे. आले मी माझ्या मामाच्या गावी. मामाच्या गावी आल्यावर लहानपणाची आठवण येते. छान वाटतं इथं. तब्बल एक वर्ष झालं आता, वर्षानंतर आलेली आहे, कारण की काही कार्यक्रम असेल तरच असं येता जाता येतं. मागच्या वेळेस आलते तेव्हा मामाच्या मुलाचं लग्न होतं, तेव्हा साहेब पण होते संग आणि भरपूर असे पाहुणे. आत्ता देखील गावची जत्रा, जत्रा काय मोठी नसती, पण काहीतरी कार्यक्रमानिमित्त सर्वजण एकत्र आल्यानंतर छान वाटतं. इथं आता हे आहे माझ्या मामाची मुलगी आणि अजून दोन मामाच्या मुली. त्यांना मी सांगितलं नव्हतं मी येणार आहे, नाही तर त्यात सुद्धा थांबल्या असत्या. त्या गेल्या आणि मी आले असं झालं. मूड ऑफ झाला माझा, पण असो.
बरेच पाहुणे आलेत. माझ्या मावशीच्या मुली पण आलेल्या आहेत. मोठ्या मावशीची मुलगी आलेली आहे व मी आहे. अजून दोघीजणी त्या नाही आलेल्या, त्या थोड्याशा लांब आहेत. व माझ्या दोन मावश्या, आजी ते सर्व आलेले आहेत, मावस भाऊ वगैरे. आता आम्ही जत्रेत जायला निघालो आहे. थोडासा आहे ना इथं अंधार अंधार आहे, त्यामुळं आहे ना जास्त उजेड दिसत नसन. आता मम्मीन ते आम्ही जत्रेत निघालो आहे. मानूला घरीच ठेवलं आहे, कारण की ना जत्रेमध्ये ना भरपूर असे चोरी झालेली आहे. ओमपान वगैरे असे माझ्या मामाच्या आहे ना नातवाचं आहे ना ओमच काढून घेतला गळ्यातला 1 ग्रॅमचा. इकडे आहे मावशी, आजी. 1 ग्रॅमचा ओम काढल्यानंतर मग मला भीती वाटली आणि लहान मुलांना जाऊ द्या, सोनं तर घेतलं घेतलं, ब्लेड वगैरे असं लागलं पण होतं पाठीमागं. बरेच जणांना भीती वाटती आणि मानूला धुळीचा त्रास वगैरे होईल, गर्दी खूप होती, धक्काबुक्की, त्यामुळं तिला नाही घेतलं. आणि इथं आल्यानंतर गर्दी नव्हती, नंतर बोलून घेतलं मी मानूला, मामांनी सोडलं तिला. आणि घरापासून एकदम जवळच आहे जत्रा. हे आहे घोडेगावचं घोडेश्वरीचं मंदिर. याच्या आधी देखील हे मंदिर मी दाखवलेलं आहे, लग्नाच्या वेळेसच दाखवलं, लग्नाच्या व्हिडिओमध्ये आहे, हळदीच्या व्हिडिओमध्ये. हळद वाढवण्यासाठी आलतो आम्ही इथं देवीला, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल हे मंदिर. ह्या देवीचा इतिहास खूप मोठा आहे. एखाद दिवशी मी निवांत असं देवीचा इतिहास सांगलच. इथं मम्मी नेहमी येत असते. लहानपणी आम्ही खेळायसाठी यायचो इथं, दिवसभर खेळत बसायचो. पहिलं लहानपणी सुट्टीत आलो ना, खूप मजा यायची मामाच्या गावाला. तेव्हा देखील आम्ही सर्वजण मावस बहिणी, मावस भाऊ वगैरे, मामाचे मुलं सर्वजण एकत्र, खूप मोठी गँग असायची आमची, एकदम छान वाटायचं. इथं गर्दी नव्हती. याच्या आधी ना खूप गर्दी होती, रांगा एकदम बाहेरपर्यंत होत्या. आम्ही पार 9:30 वाजता आलो इथं दर्शनासाठी, त्यामुळं आम्हाला देवीचं आहे ना एकदम मोकळं असं दर्शन भेटलं आहे. इथं पाहू शकता देवीची मूर्ती दाखवली मी तुम्हाला. ही आहे घोडेश्वरी देवी.
माझी हा आम्ही सगळे आलो. हा घेतला प्रसाद.
छान असं निवांत असं देवीचं दर्शन झाल्यानंतर आता आम्ही निघालो जत्रेकडे. जत्रा आहे ना देवीच्या मंदिराच्या पाठीमागच भरली होती. छोटीशी जत्रा आहे, जास्त काय मोठी नव्हती. आपल्या देवळाली गावची जत्रा थोडी मोठी असते याच्यापेक्षा, पण हे असे कार्यक्रम असल्यावर येण्याचा चान्स असतो. त्यामुळं जत्रेच्या निमित्ताने मम्मी ते सर्व येत होते, मग मी पण आली. आणि इथं पाहू शकता मानवीला आहे ना बोलवलं होतं आम्ही यात्रेमध्ये, कारण की गर्दी नव्हती. नंतर 9:30-10चा टाईम होता, गर्दी नव्हती, गर्दी एकदम मोकळं ढाकळं झालं होतं, त्यामुळे मग तिला बोलवलं. तिला मिक्की माऊस खेळायचं होतं मानवीला. इथं पाहू शकता मानू उड्या मारते मिक्की माऊसमध्ये.
तिला एक दोन छोटे पाळणे खेळवल्यानंतर आहे ना थोडेसे जत्रेत फिरलं व एक डॉल घेऊन दिली मी. थोडीशी जत्रा फिरल्यानंतर आम्ही लगेच घरी गेलो आहे. घरी मामींनी त्यांनी तोपर्यंत स्वयंपाक केला. त्यांचा ऑलरेडी त्यांचा स्वयंपाक झाला होता. आम्ही लेट गेलतो घरी, 7:30 नंतर आम्ही पोचलो. त्यानंतर त्यांनी स्वयंपाक केला आम्हा सर्वांसाठी. भरपूर जण पाहुणे एकामागे एक संध्याकाळच्या टायमालाच सर्वजण एकत्र झाले. त्यानंतर इथं जेवणं चालली सर्वांची. मामी सर्वांना जेवणं वाढतात ते. आता आम्ही जेवणं करून घेऊ. व्हिडिओचं एंडीजच करते. व्हिडिओ पाहिले धन्यवाद.